प्रेमाचे दोन प्रकार असतात त्यातील पहिला प्रकार स्वार्थी प्रेम दुसरा प्रकार आहे हृदयातील प्रेम स्वार्थी प्रेमात माणूस निरर्थक वाहत जातो त्याला समोरच्या व्यक्तीवर ठाम विश्वास असतो पण ते आपले आयुष्य उद्ध्वस्त करते शारीरिक मानसिक बदल होतात माणूस फक्त शब्दावर जगत असतो त्यात विश्वास प्रेम हृदय नसते नैराश्य वाट्याला येते एकतर्फी प्रेम जीव देते किंवा जीव घेते पण असे आयुष्य न जगता त्यावर विस्मरण करणे काळाची गरज आहे त्यासाठी झुरत बसणे म्हणजे आयुष्यातील सोनेरी क्षण गमावून बसणे होय आर्थिक सामाजिक नैतिकता संपणे होय समोरची व्यक्ती आपल्याला त्यात फसवू शकते मानसिक गुलाम समजू शक लागते ज्या तुम्हाला व तुमच्या विचाराला किंमत नसते मस्त ब्लॅक कॉफीचा मग हातात घेऊन सँडी काचेतून स्नोफॉल निहाळत होता बाजूलाच नव्याही कॉफीचा आस्वंद घेत होते सँडी बोलत होता हा कापसासारखा पडणारा बर्फ पाहिला की मला आपल्या लग्नानंतर फिरायला नैनीतालला गेलो होतो ते दिवस आठवतात आकर्षक वाटली ती हिरवीगार कुरणे बर्फाछदी डोंगर टुमदार घर स्वच्छ निळे रस्ते हेवा वाटावा अशी गावं त्यात तू स्नोफॉल बघत स्वतःला हरवून घेतलं होतं आणि मी तुला बघत तुझ्यात हरवलं होतो काय सुंदर दिवस होते ना थे? ते तेव्हा तू मला म्हटलेलं मला चांगलं आहे सँडी मला ना असं कुठेतरी राहायला आवडेल जिथे तू आणि मी आपलं छानसं लाकडी कौलरू घर बाहेर असाच बर्फ पडत असेल आणि हो घराला मोठं मोठ्या काचेच्या खिडक्या म्हणजे घराच्या कुठल्याही कोपऱ्यातून पाहिलं तरी बाहेर हा कापसासारखा पडणारा बर्फ हिरवीगार कुरणे बर्फाचारी डोंगर आणि निळेशार पाणी दिसेल पण खरं सांगू नव्या त्या नैनितालच्या हॉटेल रूमच्या वास्तुपुरुषाने म्हटलं असावं आणि आज आपण इथे कॅलिफोर्नियामध्ये आपल्या घरात आहोत सँडी नव्या नव्याच्या मस्त गप्पा रंगल्या होत्या तेवढ्यात ओज सांगत आला ए बाबा डॉक्टरांची उद्याची अपॉइंटमेंट मिळाली आहे सँडीच्या जीवात जीव पडला कितीतरी दिवस झाले अपॉइंटमेंट हवी म्हणून फॉलोअप सुरू होता पानवलेल्या डोळ्यांनी सँडीने ओजसच्या खांद्यावर हात ठेवला बेजबाब बेजबाबदार आयुष्य तुम्हाला कधी मोठं होऊ देत नाही आणि जबाबदारी घेतल्यावर तुम्हाला कधी लहान होता येत नाही ओजसही सँडीच्या हातावर हात ठेवत म्हणाला ए बाबा रिलॅक्स सगळं ठीक होईल काळजी नको रे करूस मी डॉक्टर झाल्यावर इथे अमेरिकेत रेसिडेंटी करत असतानाचा माझा एक मित्र आहे त्याने सुचवले हे डॉक्टर मला खात्री आहे आपल्याला नक्कीच फायदा होईल ओजस सँडीला खात्री वाजा धीर देत होता सँडीचा चेहरा मात्र तसा निष्क्रियच वाटत होता सँडी बाहेर पडणाऱ्या बर्फाकडे बघत बोलत होता तुला माहिती आहे ओजस तुझ्या नाना आजोबांनी जेव्हा नव्या नव्याचा हात माझ्या हातात दिला तेव्हा म्हणाले माझी नव्या मनाने खूप हळवी आहे तिच्या मनातलं पटकन कोणाला सांगत नाही खूप खंबीर आहे असं दाखवते पण आतून तशीच भांबवलेली असते तेवढे मात्र समजून घ्याल सँडी तसाच कधी बाजूला बसलेल्या नव्याकडे तर कधी बाहेर पडणारे या बर्फाकडे बघत होता नव्याचा अतिशय सौम्य सोज्वळ चेहरा आणि पाणीदार बोलके डोळे बोलणं इतकं लागवी की शत्रूलाही आपलंसं करेल असंच म्हणायला हुशार आणि स्वकर्तृत्वावर भावणारे आणि तिचे तिने सँडीमधले हेरले आणि लग्नाला होकार दिला सँडी आणि नव्याचा संसार सुरू झाला दोघांचे नवना नवलाईचे गुलाबी दिवस आनंदाने सुरू होते नुकताच सुरू झालेला नवीन संसार दोघांचाच नवीन घरातला सहवास त्यांना जगाचा विसर पडणारा होता नव्याला स्वतःच्या संसारात सुखाचं चित्र दिसत होतं तिने या संसारात भरलेले रंग सँडीला मोहून टाकणारे होते घरात छोट्या मोठ्या वस्तू घेऊन घर सजवलं गेलं कधी कधी ती एकटीच प्रसन्न चेहऱ्याने स्मित हास्य करत कौतुकाने स्वतःच्या हाताने लावलेल्या स्वतःच्याच संसाराकडे बघत बसायची नव्याचे बाबा म्हटल्याप्रमाणे सँडीही आता तिचं मन वाचायला शिकला होता नव्या खूप साध्या आणि समाधानी आयुष्याचं सूत विनत होते चार प्रेमाचे नातेवाईक आणि दोन चार जिवाळ्याचे मित्र असा छोटासा परिवार होता लागवी स्वभावाने नभाने नव्याने सगळ्यांच्याच हृदयात स्नान मिळवलं होतं पुढे या परिवाराच्या यादीत अजून एकाची भर पडली आणि ओजस नावाचं फुल सँडी नावाच्या नव्याच्या विलीवर फुललं दोघांसाठी ओजस म्हणजे आखों का तारा वगैरे असंच होतं नव्या तर ओजसला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपत होती नव्याला तर ओजस नावाचा अनमोल खजिनाच मिळाला होता कशात तरी रमून गेल्याशिवाय माणूस सुखी होत नाही तशी नव्या ओजसमध्ये रमली होती आणि सँडी ऑफिसचं कामाने नुकतंच मिळालेलं प्रमोशन सुखाने यायचंच म्हटलं तर सगळीकडून ते वाट काढत तुमच्यापर्यंत पोहोचतंच नव्याच्या चेहऱ्यावरून ही सुख त्याच दे त्याचं देच दाखवतच होतं सँडीला फिरायची अत्यंत आवड ओघाने फिरणं मग नव्यालाही आवडू लागलं सँडीला ऑफिसच्या कामातून डोकं डोकं वर काढता आलं की सँडी नव्या ओजस यांची त्रिकूट निघायची भटकन तिला तेव्हाही नव्याचा कल कायम बर्फाळ ठिकाणी जाण्यासाठी असायचा ती बऱ्याचदा सँडीला म्हणायची हे बर्फाछरीत परिसर पर्वत नदी पाहिले की असं वाटतं निसर्गाने जशी बर्फाची चादर पांघरली आहे आणि सगळं गोठून टाकलंय तसंच सुखही आयुष्यात गोठून राहावं नव्याला बर्फाबद्दल असणारं आकर्षण आत्ताशा लक्षात आलं होतं सँडीच्याही ऑफिसच्या जबाबदाऱ्या वाढल्या त्याला हवं तेव्हा नव्या आणि ओजेसाठी हजर राहणं शक्य होत नव्हतं मग सँडीने नव्याला होंडा सिटी गाडी घेऊन दिली जेणेकरून ऊन वारा पाऊस पाणी रात्री अपरात्री फोर व्हीलरमध्ये ती आणि ओजस सेफली कुठेही जाऊ शकतील ओजसचा बारावा वाढदिवस टीन एच सुरू होणार होतं म्हणून नवव्या सँडीला त्याचा हा वाढदिवस थाटात साजरा करायचा होता सँडीलाही सध्या कामाच्या व्यापात कोणाला जास्त भेटणं शक्य होत नव्हतं त्यानिमित्ताने छानसं गेट टुगेदर होणार होतं मग काय उत्साही नव्या लागली कामाला आयुष्यात सगळं काही बरोबर होतं आहे हे कळण्यासाठी काहीतरी चुकीचं घडावं लागतं हे मात्र खरं तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा कथा आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्रा सबस्क्राईब करा धन्यवाद